नमस्कार. नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत शालेय स्तरावर व स्वयंसेवक यांच्याकडे ज्या नोंदी ठेवायच्या आहेत त्या संबंधितील रजिस्टर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. तर नवसाक्षरता कार्यक्रम अंतर्गत अशा प्रकारचं एक रजिस्टर शालेय स्तरावर तयार करण्यात आलेलं आहे. या अंतर्गत प्रस्तावना, उद्देश आणि हा कार्यक्रम कधीपर्यंत चालणार ही सविस्तर माहिती त्या रजिस्टरवर लिहिण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने नवभारत साक्षरता अभियानाची ठळक वैशिष्ट्ये कोणती आहेत तीसुद्धा या ठिकाणी नोंदवण्यात आलेली आहेत. त्यानंतर शालेय स्तरावर जी स्वयंसेवक आपण नेमलेले आहेत त्या स्वयंसेवकाची संपूर्ण माहिती जी उल्हास ॲपवर आपण भरलेली आहे ती माहिती या ठिकाणी नोंद करून ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर स्वयंसेवकाचे जे गट आहेत त्या प्रत्येक गटाची माहिती, आता तीन स्वयंसेवक आणि तीन स्वयंसेवकामधील च्या गटातील निरक्षर व्यक्ती आणि त्यांची संपूर्ण माहिती या ठिकाणी नोंदवण्यात आलेली आहे. जी माहिती आपण उल्हास ॲपवर भरलेली आहे तीच माहिती या ठिकाणी नोंदवून घेण्यात आलेली आहे. ओके, यानंतर आपण स्वयंसेवक म्हणून कोणत्या प्रकारे रजिस्टर ठेवायचं ते आपण पाहूयात. तर इथं पहिल्या पेजवर स्वयंसेवकांनी स्वतःचं इंट्रोडक्शन लिहिलेलं आहे. त्यानंतर त्यांच्या गटातील निरक्षर व्यक्ती आणि त्या निरक्षर व्यक्तींची सविस्तर माहिती जी उल्हास ॲपवर भरण्यात आलेली आहे ती सविस्तर माहिती या ठिकाणी नोंदवण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने जी निरक्षर व्यक्ती आहेत त्यांची जी माहिती आहे ती डिटेल इथं लिहिलेली आहे. लिहित असताना एक काळजी घ्या की जे तुम्ही उल्हास ॲपवर माहिती भरलेली आहे तीच माहिती या ठिकाणी नोंदवणे आवश्यक आहे. ओके, यानंतर गटातील जे निरक्षर व्यक्ती आहेत त्यांची दैनंदिन हजेरीसुद्धा या ठिकाणी तयार करून ठेवण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने दैनंदिन उपस्थिती तक्ता तयार करण्यात आलेला आहे. इथं वार न टाकता एक ते एकतीस दिनांक दिलेले आहेत, जेणेकरून आपल्याला एका पेजवर तीन महिन्यांची उपस्थिती लिहिता येईल. तर स्वयंसेवकांनी अशा पद्धतीने नोंदी किंवा रजिस्टर तयार केलेलं आहे. आता या व्यक्तीसाठी जे सराव प्रश्नपत्रिका आलेल्या होत्या त्या सराव प्रश्नपत्रिकासुद्धा आम्ही एकत्रितपणे त्या वहीमध्येच लिहून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून स्वयंसेवकाला निरक्षर व्यक्तीकडून या सराव प्रश्नपत्रिकांचा सराव करून घेण्यास सोपे जाईल, सहज होईल. यानंतर या सराव प्रश्नपत्रिकेमध्ये जे गुण त्या निरक्षर व्यक्तीने घेतलेले आहेत त्या गुणांचा तक्तासुद्धा या ठिकाणी आखण्यात आलेला आहे आणि गुणांची नोंद करण्यात आलेली आहे. आता यानंतर आपल्याला सतरा मार्चला यांचं मूल्यांकन करायचं आहे. या सरावानंतर नक्कीच या निरक्षर व्यक्तीमध्ये जी प्रगती आहे ती दिसून येईल. Thank you.